आता धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शासकीय धान खरेदीची मुदत 31 जानेवारीला संपल्यानं आणि 60 हजारांवर शेतकरी धानाची विक्री करण्यापासून वंचित असल्यानं शासनानं धान खरेदीला 29 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. या संदर्भातील आदेश अन्न व नागरी पुरवठा विभागातर्फे देण्यात आले आहे. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये यासाठी जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळांतर्गत शासकीय धान खरेदी केंद्रावरून हमीभावानं खरीप आणि रब्बी हंगामात धान खरेदी केली जाते. शासनानं खरीप हंगामातील धान खरेदी आणि नोंदणीसाठी 31 जानेवारीपर्यंत मुदत दिली होती. ही मुदत बुधवारी संपली. त्यामुळं पुन्हा मुदतवाढ मिळेल की नाही याकडे धान उत्पादक शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या होत्या. तब्बल 60 हजारांवर शेतकरी धानाची विक्री करण्यापासून वंचित असल्यानं शासनानं धान खरेदीला 29 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. या संदर्भातील आदेश अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढले आहे. त्यामुळं गोंदिया जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.